नमस्कार, Annapurna Recipe या चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे Dodkyachi bhaji. यालाच हिंदीमध्ये तोरई म्हणतात. बऱ्याच वेळा असे होते की घरातील जे लहान मुलं असतात त्यांना ही भाजी आवडत नाही, पण जर का तुम्ही ही भाजी माझ्या पद्धतीने बनवली, मी ज्या पद्धतीने करून दाखवणार आहे त्या पद्धतीने जर ही भाजी केली तर मुले आवडीने खातील. तर आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. हे दोडके जे आहेत ते आपण घेतलेले आहे, अर्धा किलो दोडके आहेत. तर हे दोडक्याच्या वरची साल जी आहे ना ती आपण काढून घेतलेली आहे. वरचं साल काढून घ्यायचं आणि त्याचे असे बारीक बारीक काप करून घ्यायचे. आता दोडके घेतलेले आहेत, त्यात थोडीशी अशी मुगाची डाळ घेतलेली आहे, म्हणजे आपल्या भाजीमध्ये रसा व्हावा यासाठी आपण त्यामध्ये मुगाची डाळ टाकलेली आहे. थोडीशी मुगाची डाळ घेणार आहोत. त्यात आपण थोडंसं लसूणच्या पाकळ्या घेणार आहोत, चार पाच लसूणच्या पाकळ्या टाकणार आहोत आणि त्या आपण बारीक करून घेणार आहोत. त्यात थोडं जिरं घेणार आहोत, मोहरी टाकून घेऊ, तसेच थोडंसं हळद घेणार आहोत, दीड चमचा धना पावडर घेणार आहोत, तसेच आपण जिरं घेणार आहोत, थोडे जिरे घेणार आहोत आणि एकच चमचा मी तिखट घेतलेले आहे. त्यानंतर थोडा हिंग चवीसाठी आपण टाकणार आहोत. आता आपण थोडे कढईत तेल टाकून घेऊ. थोड्याच प्रमाणात तेल घेतलेले आहे मी. तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये थोडे लसणाच्या पाकळ्या टाकणार आहोत. त्या थोड्या बारीक करून घेतलेल्या आहे मी. त्यानंतर त्यात थोडी मोहरी टाकू आपण. त्यानंतर थोडे जिरे टाकूया आणि हलवून घेऊ आपण आता ते थोडे. त्यात थोडे आपण धना पावडर टाकूया. त्यानंतर त्यात थोडं हिंग टाकला. त्यानंतर त्यात थोडे आपण जिरा पावडरही टाकले, हळदही टाकली आपण त्यात थोडी, आणि आपण एक चमचा तिखट घेतले होते ते पण त्यात टाकलेले. आता आता दोडके जे आहेत ते स्वच्छ पाण्याने धुवून टाकायचे.
आणि ते कढईत टाकायचे आता आपण. चांगले मिक्स केल्यानंतर त्यात जी आपण मुगाची डाळ घेतली होती ती पण पाण्याने धुवून टाकायची आणि त्याच्यात टाकायची आहे, भाजीमध्ये टाकून दिली मी. चांगले हलवून घ्यायचे आहे. मुगाची डाळ चांगली भाजीमध्ये आपण एकत्र मिक्स करूया आणि त्यात थोडे मीठ टाकूया. चांगले हलवून घ्यायचे मीठ पण आपण. त्यानंतर आपण भाजीत शिजण्यासाठी पाणी टाकायचं आहे. पाणी दोडके आहे, जो भाजीमध्ये जेवढे दोडके आहे तेवढे टाकलेले आपण कढईमध्ये तिथपर्यंतच पाणी घ्यायचं, कारण आपल्याला भाजी थोडीशी अशी थोडा रस्सा असेल अशीच करायची आहे. जास्त कोरडी पण नाही करायची आणि जास्त पाणी पण करायची नाही आपल्याला भाजी. आता गॅसची फ्लेम मोठी केलेली आहे मी. थोडीशी भाजी अशी उकळायला लागली किंवा गरम झालं पाणी की मी गॅस कमी केलेला आहे आणि त्यावर आता झाकण ठेवून द्यायचे. झाकण थोडे अर्धवट मी उघडे ठेवलेले आहे, कारण ते भाजी उतू जाण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडे झाकण उघडे ठेवलेले. भाजी पुन्हा हलवून घेऊ आपण. आता आपली भाजी ही तयार झालेली आहे, छान अशी शिजलेली आहे भाजी. त्यावर आता आपण मस्तपैकी कोथिंबीर टाकून घेऊ. आता ह्या भाजीला खूप सुंदर अशी तरी पण आलेली आहे. आपण अतिशय साध्या पद्धतीने ही भाजी केली, परंतु तरीसुद्धा किती सुंदर दिसते आहे की फार काही त्यात आपण मसाले टाकलेले नाही किंवा काहीच असा गरम मसाला वगैरे काही टाकलेला नाही आहे, तरी भाजीला सुंदर अशी तरी आलेली आहे. अशी भाजी पाहिल्यावर कोणाचीही खाण्याची इच्छा होते.
अशा पद्धतीने आपली ही भाजी अतिशय सुंदर अशी तयार झालेली आहे. अशी ही भाजी लहान मुलांना देखील आवडेल आणि ते आवडीने ही भाजी खातील. तर माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.